तर नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजलेत पाच वाजून सत्तावन्न मिनटं झालेत. आता अजून सूर्य पण नाही उगवले, आता दिवस उगवलाय. हे बघा, त्या बाजूला लाल झाले, तिथे सूर्य उगवतोय, नाही उगवलाय. पाणी चालू केलंय शेंगाला. शेंगाचं सरण पाणी चाललंय. आणि ही अजून झोपली, ती उठली नाहीत. ते का पानं अजून झोपलेत शेंगाच्या झाडाची. म्हणजे तुम्ही ओळखू शकता, सकाळचे सकाळचाच टाईम आहे. अजून आंघोळ पण नाही केली. शेंगाला पाणी पाजायचं होतं, लाईट जाते सातला, म्हणून लवकर आलो. पूर्णपणे वाळून गेले. पाणी आताच केले जस्ट चालू. तर कोणाकोणाकडे लवकर लाईट जाते आणि लवकर असं शेतात पाणी पाजायला यायला लागतं, नक्की कमेंट करून सांगा. चला, सगळ्यांना सुप्रभात, धन्यवाद.